नमस्कार. आज अलिबागला जात असताना नाश्ता करण्यासाठी आम्ही या स्वामी रेस्टॉरंटमध्ये थांबलो आहे. मागच्याही वेळेला आम्ही जेव्हा आलो त्यावेळेला या ठिकाणी नाश्ता करूनच आम्ही आमच्या अलिबागच्या कामासाठी गेलो. आजही तसंच सगळ्यांचा बेत होता की आपण स्वामीमध्येच नाश्ता करायचा. आम्ही इथे आलो आणि वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही ऑर्डरही दिल्या. अतिशय प्युअर हायजिनिक आणि उत्तम क्वालिटीचा नाश्ता या ठिकाणी आपल्याला खायला मिळतो. स्वच्छताही चांगल्या प्रकारे आहे, क्वांटिटी क्वालिटीही खूप छान आहे आणि टोटली चवदार असा नाश्ता, साऊथ इंडियन फूड या ठिकाणी अवेलेबल होतं. तर नक्कीच आपणही भेट द्या. आम्ही या ठिकाणी बसल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची ऑर्डरही दिली. आमचे सर्व सहकारी बसले आणि येथील अतिशय एक अनोखा असं या ठिकाणी welcome ड्रिंक्सनी आपलं स्वागत केलं जातं, ते म्हणजे रसम. प्रत्येकाच्या पुढ्यात छोटा छोटा ज्या ग्लास आहे त्याच्यामध्ये रसम आहे. हा इथला welcome drink आहे. नंतर प्रत्येक आपण जे काही ऑर्डर करू त्याच्याबरोबर वडा असेल, इडली असेल, उसळपाव असेल, मिसळपाव असेल, त्याच्याबरोबर चटणी इथली फेवरेट वेगवेगळ्या प्रकारची आहे. ही बघा, ही चटणी आहे, वेगवेगळ्या प्रकारची आहे आणि ही चटणी टोटली आपल्याला फ्री दिली जाते. आणि सोबतच उसळपाव, आमचे मित्र आहेत, त्यांनी उसळपावची ऑर्डर दिली, त्यांना मिरची म्हणून त्या चटणीसोबत दिली गेली. <laughs> एक वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या आहेत या ठिकाणी, खाऊन छान वाटलं, सगळ्यांना आवडलं. चहाही उत्तम प्रकारे मिळतो. आपणही कधी भेट द्या. त्यानंतर आम्ही हे सगळे झाल्यानंतर आम्ही आमच्या अलिबागच्या प्रवासाला निघालो. निघत असताना या अलिबाग शहराकडे जात असताना शहरामध्ये एंट्री करायच्या अगोदरच वडखळ नाका आहे आणि तिथून जे अलिबागसाठी रस्ता येतो तर तिथे JSWचा मोठा प्लांट आहे आणि या प्लांटच्या नंतर या रस्त्याची दुरवस्था पाहिली तर हा प्रवास अतिशय त्रासदायक वाटला. आणि खरंच येथील जे लोकप्रतिनिधी आहे त्यांना एक विनंती आहे की आपण या अलिबाग शहराकडे येणारा जो रस्ता आहे, जो मोठमोठ्या खड्ड्यांनी या ठिकाणी बेकार झालेला आहे, तर आपण नक्कीच याकडं लक्ष द्यावं. जर रस्ते चांगले असेल तर बाय रोडनी अलिबाग शहर पर्यटन करणं अतिशय चांगलं आणि उत्तम निसर्गाचं सौंदर्यीकरण पाहण्यासाठी छान वाटेल. या ठिकाणी हिरवळ अशी दुतर्फा असणारी झाडं, तर नक्कीच, कारण आम्हाला खूप थकवा वाटला की आम्ही जवळजवळ 70 किलोमीटरचा प्रवास वन साईड आणि दोन्ही साईडचा जर विचार केला तर
दाढी करतोयस की तोंडाचं काय?
जवळजवळ 140 किलोमीटरचा हा अंतर होतो. अति मोठमोठे खड्डे असल्यामुळं गाडीही चालवताना त्रास होतो आणि गाडीही मोठ्या प्रमाणात जंप होते. शहर सुंदर आहे आणि या शहराचा जर विकास आपल्याला करायचा असेल तर रस्ते अतिशय सुंदर असणं गरजेचं आहे, कारण रस्त्यामुळंच कुठल्याही क्षेत्राचा पर्यटनाचा विकास होत असतो. त्यामुळं स्थानिक खूप मोठमोठे लोक या अलिबाग शहरामध्ये पर्यटनाला येतात आणि राहतातही. तर इथल्या लोकांनी, स्थानिक प्रतिनिधींनी, नागरिकांनी हा रस्ता चांगला होण्यासाठी पुढे यायला पाहिजे. अलिबाग शहर विकसित होत आहे, तर या शहराला अजून विकसित करायचं असेल तर इथल्या रस्त्याची रुंदी वाढवणं अतिशय गरजेचं आहे. कारण आम्ही पाहिलं आज की पाहिलं म्हणजे मी माझं खूप वेळा अलिबागला येणं जाणं झालेलं आहे. तर दोन गाड्या मोठ्या पास होणं ही कधी कधी अवघड होऊन जातं. त्यानंतर मोठमोठे पडलेले खड्डे, काही कामं सुरू असलेली, आजूबाजूला बॅरिकेड्स करून ठेवल्यामुळं गाड्यांनाही पास होणं त्रासदायक होतं. तर इथल्या स्थानिक प्रतिनिधींनी देखील त्याचा विचार करावा. तदनंतर आम्ही अलिबाग जिल्हाधिकारी, माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाकडेही जात असताना रस्ते थोडेफार तिथे चांगले होते, पण तिथले पार्किंग व्यवस्था थोडीशी खराब दिसली, जाणवली. कोणी कसंही त्या ठिकाणी पार्किंग करतं आहे, कोणी कसाही गाड्या लावून निघून जातो आहे, बाईक लावून निघून जातो आहे. तर मला वाटतं तिथल्या माननीय ट्रॅफिक पोलीस अधिकारी यांनी त्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे. हा पहा रस्ता अलिबाग माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाणारा. ऊनही खूप होतं आणि प्रवासालाही थोडासा त्या ठिकाणी त्रास झाला. कारण त्रास होण्याचं कारण म्हणजे मी मगाशीच म्हटलं सुरुवातीला की रस्त्यांमध्ये पडलेले खड्डे, कधीकधी बोलायलाही अवघड जातं. अलिबाग अतिशय सुंदर शहर आहे, पाहू शकता आपण. आपणही इकडे नक्कीच भेट देत जा. पर्यटनाचा विकास या अलिबागामध्ये व्हावा.
छान वाटलं. आजचा थोडासा प्रवास थोडासा त्रासदायक झाला खड्ड्यांमुळं, पण ठीक आहे. तिथे गेल्यावर प्रसन्न वातावरण वाटलं. कुठेतरी आमच्या मूळ गावी आल्याचा फीलही त्या ठिकाणी झाला. आमची गाडीमध्ये चर्चाही झाली. इथली बाजार वगैरे, म्हणजे इथले बाजार म्हणजे आमच्या गावालाही असेच बाजार भरतात. छान वाटलं. हा जो रस्ता आहे, आता आपण जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जात आहोत. आजूबाजूला चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंटही होत आहे. सुंदर असे शॉपिंग मॉलही या ठिकाणी छोटे छोटे या ठिकाणी आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा घोड्यावर बसलेला पूर्णाकृती पुतळा आहे. एक मला एक इथे अलिबागमध्ये एक बरं वाटलं की पोलीस अधिकारी यांच्यामार्फत तुम्ही पाहू शकता की छोट्या छोट्या पिण्याच्या पाण्याच्या बॉटल्स फ्रीमध्ये वाटत होते. कारण आम्ही पाहिलं लांबून लोकांना ते माननीय पोलीस अधिकारी त्या ठिकाणी देत होते. एक नवल वाटलं की एवढ्या उन्हामध्ये एवढं पाणी सर्व करणं फ्रीमध्ये. तर पूर्वी मडके वगैरे असे ठेवले असायचे पाणपोया संविधान चौक अलिबाग शहरामध्ये असलेल्या मध्यभागी. आणि मला ते कुतूहल वाटलं की लोक असे लोकांची सेवाही अशी मनोभावे करत असतात. छोट्या छोट्या पाण्याच्या बॉटल निशुल्क वाटत होत्या. या ठिकाणी सुंदर अशी या ठिकाणी बाजार आहेत, दुकान आहेत, कपड्याची दुकान आहेत. असं एक नवल आहे. अशा काही घटना जेव्हा कोणी कुतूहल वाटतं की अशा गोष्टीचं की लोक आजही निस्वार्थी लोकांची सेवा कुठल्या ना कुठल्या माध्यमातून करतात. एक लोकांसमोर तो आदर्शही आहे. हा बघा, हा रस्ता आहे दाखवण्याचं दिशादर्शक फलक आहे. आता या ठिकाणी आम्ही आलो आहे, पार्किंग ही गाडीची केलेली आहे. मी मगाशी म्हटलं सुरुवातीला की अलिबागला जे मेन कार्यालय त्यांच्या आजूबाजूला पार्किंग व्यवस्था अतिशय बिकट असल्यामुळं कोणी कसा पार्किंग करून जातो. आज या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाकडं मला वाटतं बंजारा समाजाचाही निवेदन मोर्चा होता. आमच्यानंतर तो मोर्चा येणार होता, म्हणून आमची कामं आम्ही आटपली कशी आणि तिथून आम्ही निघालो. नंतर आम्ही वाटेमध्ये साई सावली म्हणून रेस्टॉरंट आहे, अतिशय सुंदर जेवण मिळतं. आम्हाला भूक लागली तर आता आमचा बेत झाला. साधारण अलिबाग कार्यालयापासून 5 किलोमीटरवर आहे. येतानाच ते मध्ये रस्त्यामध्ये भेटतं. आम्ही या ठिकाणी निघाल्यानंतर, इथून निघाल्यानंतर पहिलं आम्ही जेवणावर ताव मारला. मला व्हिडिओ करायला मिळाला नाही पुढे. पुन्हा आता भेटू. धन्यवाद. आपण या हॉटेलला भेट द्या, अतिशय छान.